अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातील सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहेत. उत्तर बार्शी परिसरातील चांदणी नदी दुथडी भरून वाहत असल्याने गावाच्या बाहेर राहणाऱ्या विद्यार्थ्यांचा शाळेकडे जाण्याचा मार्गच बंद झाला आहे. सलग 15 दिवसांपासून पाण्याखाली गेलेल्या रस्त्यांमुळे मुलांचे शिक्षण थांबले होते. मात्र मुलांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी पालकांनी आता धाडस करून आपल्या लेकरांना पाठीवर घेऊन शाळेपर्यंत पोहोचवण्याचा निर्णय घेतला आहे. पाण्याच्या तीव्र प्रवाहामध्ये दप्तरासह आपल्या मुलांना खांद्यावर घेऊन पालक वाहत्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करीत आहेत. शिक्षणाच्या हक्कासाठी व मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यामुळे स्वतःच्या जीवाची बाजी लावणारी ही कसरत केवळ विद्यार्थ्यांच्या जिद्दीचे आणि पालकांच्या अथक प्रयत्नांचे द्योतक आहे. स्थानिक ग्रामस्थांनी प्रशासनाकडे सुरक्षित पर्यायी व्यवस्था करून द्यावी अशी मागणी केली आहे, कारण प्रत्येक पावसाळ्यात पालकांचा हा जीवघेणा संघर्ष सुरूच असतो.